नमस्कार, कशा आहेत सगळे? आणि आत्ता मी सानूने बघा नवीन कपडे घातले. सानू दाखव बरं. आणि कुठे चाललोय सांग आपण? बंद आहे. कुठे चाललोय सांग?
My auntie's house.
तर तिच्या लहान आंटीला मुलगी झालेत आणि आम्ही चाललोय तर बेबीला बघायला. आणि आता मी नाश्ता करतो. नाश्ता करून झाल्यावरती निघणार आहोत. आणि एका सानूचे कोण आले होते?
Mashi Baba.
तर काल तिचे आजी आजोबा आणि मावशी आली होती शाळेवरून. तर ते सानूसाठी एक खारी आणली, त्यानंतर फरसाण आणले आणि पापडी पण आणली होती. तर ते आम्ही खाल्ली सकाळीच. आता मी नाश्ता करतो. मस्त गरम चहा पण आहे आणि त्यासोबत एक छान असं जिरा खारी आहे. ते घे सानू खाऊन बस. आणि नाश्ता करून झाल्यावरती मग लगेच निघतोय. आणि बाबूसाठी आम्ही छान असा ड्रेस पण घेतलाय ना, तर छान ड्रेस पण घेतलाय, तर तो पण आम्ही दाखवतो कसा आहे. बस काढतो नको, आता जायचं आहे ना आपल्याला, खाऊन घ्या ते. तर बघा सानूने पण स्वेटर घातलंय, बाहेर खूप थंडी आहे. आणि हे बघा आमची कोणासाठी घेतले कपडे?
My baby.
ते बेबीसाठी छान असं मस्त येलो कलरचा ड्रेस पण घेतलाय.
A Christmas behind.
तर हा शर्ट आहे आणि त्या मागे अशी मस्त छोटीशी कॅप पण आहे, टोपी
<laughs> Oh, Mommy, Christmas tomorrow.
आणि Pant.
Mommy, you not for Christmas tomorrow.
काय क्रिसमसला टाइम आहे बाबू, 25 डिसेंबरला. तसं मी ड्रेस आणून ठेवले होते, कारण की सानूचे पप्पा जेव्हा रजिस्टर आणायला गेले होते तर तेव्हा येता येता त्यांनी शॉपिंग सुद्धा केली होती. तर आता आम्ही चाललोय आमच्या बाबूला बघायला. सानूची सिस्टर आहे ती ना, ती सिस्टर आहे, स्मॉल सिस्टर, लिटिल सिस्टर.
लांब आहे का? लांब आहे का?
नाही, ती जवळच आहे,
I got my boy. Mommy,
म्हणजे इकडे जवळच आहे.
Mommy, Mommy, Mommy.
10 मिनिटात पोहोचू आम्ही. आणि मी रात्रीच्या जेवणासाठी डाळ काय
Oh, Mommy. My baby is a girl or boy?
हां तर रात्रीच्या जेवणासाठी मी डाळ आणि त्याच्यासोबत बटाटे टाकून एकसाथ कुकरमध्ये शिजवून घेते, कारण की आल्यावरती लगेच मग ते डाळीला फोडणी देणार आणि बटाट्याची भाजी टाकणार आणि भात टाकणार. आणि ते मी काही कपडे पण काढून ठेवले जे आल्यावरती मला स्टिच करायचे. उद्याची डेट आहे. ते एक साडी आहे आणि असताना फॉल आहे ना, हा ब्लाऊज आहे. ते आल्यावरती करायचा प्लॅन आहे. बघू आता जाऊन आल्यावर किती टाइम जातो, कारण की आता पहिल्यांदाच आलो बेबीला बघायला. चल, तर आम्ही घरी आले आणि घरी आल्या आल्या लगेच पीठ मळला, कारण की सानू कशी लगेच झोपून जाते, त्यासाठी पटकन चपात्या करून घेते. आणि आम्ही येताना सूपसुद्धा आणला होता, तर ते पिल्ला सानूला बाहेरचा देत नाही, कारण की तिला बाहेरचा खाना मना केले डॉक्टरनी आणि ती खात पण नाही बाहेरचा. त्यासाठी घेतलं चपात्या करायला. मग चपात्या करून झाले का मग ते एक ब्लाऊज काढले, तो स्टिच करणार आहे. ते ब्लाऊज दाखवते तुम्हाला. हे जे ब्लाऊज शिवायचं आहे ना त्याची पेपर कटिंग ऑलरेडी माझ्याकडे होती, कारण की आधी पण एक कस्टमरने शिवलेले आहेत ब्लाऊज आणि हा त्यांचा दुसरा पुन्हा नवीन ब्लाऊज दिले. तर मग हे पेपर कटिंग ठेवूनच ब्लाऊज कटिंग करायचे, त्यामुळे 10-5 मिनिटात कटिंग होऊन जाईल, तर जास्त वेळ नाही लागणार आणि पाऊण तास शिवून पण एक साधंच ब्लाऊज आहे. आणि इथे बघा हे सर्व सूप बीप पिलेलं तसंच ठेवलंय, ते घरातलं पण असं आवरावं लागतं. आणि आजचा हा व्हिडिओ एवढाच आहे. तर आता कामं पण बरीच थांबले, कारण की बाहेर जायचं म्हटलं तर घरातलं सर्व काम राहतं. तर आता मी सर्व फटाफट आवरून घेते. जेवण पण करायचं आहे, सानूला पण चपाती चारायची, तर गरम गरम चपाती त्यासाठी बनवलेत. आणि कसं आहे, जसं आपण व्यवसाय आणि घर या दोन गोष्टी आपण सांभाळतो, पण त्याच्यासोबत आपल्याला नाती गोती असतात ते सुद्धा सांभाळावी लागतात, कारण की जेव्हा आपण चार लोकांच्या घरी जातो तेव्हा ते आपल्या सुद्धा सुखदुःखात येतात. त्यामुळे आपल्या नातेगोत्यांच्या सुखदुःखात आपल्याला सुद्धा जावं लागतो वेळ काढून. तर आज मग जाऊन आली. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये बघू. आता बरेच माझं तर डेली रुटीन हेच असतो, ब्लाऊज जे कटिंग करायचं, शिवायचं. आणि बऱ्याच ताईंचं कमेंट्स होता का वेगळ्या पण काही गोष्टी दाखवत जा आणि कटिंग स्टिचिंगचे पण व्हिडिओ दाखवत जा. पण मला भरपूर ब्लाऊज कटिंग करायचे असतात, जसं मला वेळ असेल त्यानुसार मी कटिंग स्टिचिंगचे पण व्हिडिओ शेअर करत असेल, पण सर्वात महत्त्वाचे जे टिप्स आणि ट्रिक्स असतात त्यासुद्धा मी शेअर करत असते. आणि आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा विसरू नका आणि जे नवीन असतील त्याही सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा, कारण की जेव्हा तुम्ही लाईक करता, सबस्क्राईब करता तर खरंच खूप छान वाटतो.
म्हणजे एक वेगळ्याच प्रकारचा आनंद भेटतो आणि अजून जे काम करण्याची जी ऊर्जा असते, एनर्जी असते, ती दुपटीने होते आणि मग काम करायला पण तेवढंच प्रोत्साहन भेटतं. तर तुमचा सपोर्ट असाच असू द्या आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, आनंदात राहा. Bye bye.